अफजलखानाच्या वधानं स्वराज्यावरील मोठं संकट दूर करून हिंदवी स्वराज्याचा पाया अधिक भक्कम करणारे छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या या ऐतिहासिक पराक्रमाच्या स्मरणार्थ साजरा होणारा शिवप्रताप दिन आज कोल्हापुरात श्रद्धा आणि उत्साहात पार पडला. छत्रपती शिवाजी चौकात महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक, साखर वाटप आणि आतषबाजीनं शिवभक्तांनी महाराजांच्या पराक्रमाला अभिवादन केलं. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे एकोणसाठ मध्ये अफजलखानाच्या रूपानं आलेलं सर्वात मोठं संकट पराक्रमानं संपवलं. या ऐतिहासिक दिवसाच्या स्मरणार्थ देशभरात शिवप्रताप दिन साजरा केला जातो. कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी चौकात आज सकाळी शिवभक्तांनी महाराजांच्या पुतळ्याला पारंपरिक पद्धतीनं दुग्धाभिषेक करून अभिवादन केलं. कार्यक्रमात पी एस कुलकर्णी, बाबा वाघापूरकर, दिलीप भिवटे यांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक करण्यात आला आणि शिवभक्तांना साखर वाटप करण्यात आलं. शिवधर्माप्रती निष्ठा व्यक्त करत उपस्थितांनी एकत्रित शिवध्येय मंत्र म्हणत वातावरण दुमदुमून टाकलं. यानंतर छत्रपतींच्या विजयाचा आनंद व्यक्त करण्यासाठी शिवभक्तांनी जल्लोषात आतषबाजी केली. चौक परिसरात अफजल खान वधाच्या प्रसंगाची स्मृती जागवणारी पोस्टर लावण्यात आली होती. या कार्यक्रमाला सुहास शिंदे, अमेय बनकर, दिलीप भिवटे, किशोर घाटगे, संजय सातपुते, बंडू साळोखे, कपिल केसरकर यांच्यासह शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.